badalapur येथील बालिकांवरील अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा पोलीस चकमकीत मृत्यू झाला. त्यावर देवेंद्र फडणवीस म्हटले की एखाद्या गुन्हेगाराचा Encounter व्हावा या मताचे आम्ही देखील नाहीत. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात न्यायालयाने पोलिसांच्या कार्यपद्धतीविषयी अनेक प्रश्न उपस्थित केले होते. बदलापूर येथील बालिकांवरील अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा पोलीस चकमकीत मृत्यू झाला. अक्षयने पोलिसांकडील पिस्तूल हिसकावून तीन गोळ्या झाडल्या. त्यानंतर पोलिसांनी स्वरक्षणार्थ त्याच्यावर केलेल्या गोळीबारात अक्षयचा मृत्यू झाला. मात्र या प्रकरणावरून विरोधकांनी अनेक शंका उपस्थित करत पोलिसांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. या सगळ्या प्रकरणावर एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त करत पोलिसांच्या पाठीशी आपण ठामपणे उभं आहोत असं स्पष्ट केलं. एखाद्याने हल्ला केला तर पोलीस टाळ्या वाजवत बसणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. या मुलाखतीत फडणवीसांना अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात उपस्थित करण्यात आलेल्या आरोपांविषयी विचारणा करण्यात आली. त्यावर देवेंद्र फडणवीस म्हटले की एखाद्या गुन्हेगाराचा Encounter व्हावा या मताचे आम्ही देखील नाहीत. मला व्यक्तिशः कोणत्याही गुन्हेगारी प्रकरणामध्ये कायद्याचं पालन व्हावं असंच वाटतं. कायद्याच्या माध्यमातून गुन्हेगाराला शासन झाले पाहिजे. ही सगळी प्रक्रिया वेगाने पार पडली पाहिजे. अक्षय शिंदे याचा मृत्यू पोलिसांनी स्वरक्षणार्थ केल्याने गोळीबार झाला. आमचे पोलीस एखाद्याने हल्ला केल्यावर टाळ्या वाजवत बसणार नाहीत असंही देवेंद्र फडणवीस यांनी ठणकावून सांगितले. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात न्यायालयाने पोलिसांच्या कार्यपद्धतीविषयी अनेक प्रश्न उपस्थित केले होते. अक्षय शिंदेला बंदूक चालवण्याचे कोणतेही प्रशिक्षण नसताना तो पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकावून त्याचे लॉक उघडून फायरिंग करू शकतो का? पोलीस नॉर्मली डोक्यात गोळी घालतात का? अशा प्रश्नांची सरबत्ती न्यायाधीशांनी केली होती. यावर देवेंद्र फडणवीस म्हणाले की मला न्यायाधीशांवर टीका करायची नाही, पण मला त्यांना विचारायचं आहे की तुमच्यासमोर कोणी बंदूक घेऊन मारायला आलं तर तुम्ही हा विचार करत बसाल का की असं मारायचं का तसं, असा प्रतिप्रश्न देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थित केला. Encounter सारख्या घटनेचे उदात्तीकरण कधीच होता कामा नये असं म्हणत फडणवीसांनी या एन्काउंटरची गुन्हे अन्वेषण विभागाकडून निष्पक्ष चौकशी होईल असंही स्पष्ट केलं.